या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
रक्तदान श्रेष्ठदान, वर्षभर रक्तदान व्हावं याकरता डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी एक संकल्प घेतला आणि या संकल्पनाचा एक आजचा एक भाग म्हणून डॉक्टर श्री नितीनजी खेरडे यांच्या वाढदिवस रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. सर, आज रक्तदान शिबिर होत आहे, काय सांगू शकाल सर?
आमचे मित्र समाजसेवी नितीनजी खेरडे यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त आज इथे भव्य रक्तदान शिबिर आहे. त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी आलेलो आहे आणि एक संकल्प मी केलेला आहे राज्यसभेचा खासदार या नात्याने की 365 दिवस सतत रक्तदान शिबिर राबवायचं. कारण अनेक वेळा general hospital, super speciality, Dufferin hospital जिथे गरीब जातात त्यांच्या ऑपरेशनसाठी, डिलिव्हरीसाठी, ॲक्सिडेंटसाठी रक्ताचा तुटवडा पडतो आणि रोजचं 40 ते 50 बॉटल रक्त आवश्यक असतं. म्हणून रोज 30 बॉटल रक्त द्यायचं. अमरावतीमध्ये चांगली रक्तदानाची परंपरा आहे. नितीन खेरडे यांनी अनेक वेळा रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि म्हणून आज या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त इथेसुद्धा रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि त्यांनासुद्धा मनपूर्वक शुभकामना मी देतो आहे आणि सगळ्यांना आवाहन करतो आहे की रोज एक ना एक दिवस कुठे ना कुठेतरी रक्तदान शिबिर राहणार आहे. आपणही आपल्या वाढदिवसाच्या दिवशी, आपल्या आईवडिलाच्या वाढदिवसाच्या दिवशी किंवा स्मृतीच्या दिवशी चांगलं काम करायचं म्हणून रक्तदान करा आणि रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित करा.
खरंच रक्तदान ही काळाची गरज आहे, त्यामुळे रक्तदान शिबिर होणे काळाची गरज आहे. आपल्यासोबत आमदार चंदूभाऊ यावलकर आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
अतिशय चांगला उपक्रम नितीन भाऊंनी या ठिकाणी दरवर्षी ते घेतात आणि डॉक्टर अनिलजी बोंडे यांच्या संकल्पनेतून यावर्षीसुद्धा त्यांनी रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. यासाठी मी त्यांचा मनापासून आभारी आहे. नितीन भाऊ दरवर्षी रक्तदान पार पाडतातच, परंतु यावर्षीसुद्धा खासदार अनिलजी बोंडे साहेब यांच्या संकल्पनेतून रक्तदानाचं काम समोर नेण्याचं कार्य त्यांच्या माध्यमातून निरंतर सुरू राहील असा मी विश्वास व्यक्त करतो. त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्या हातून अशीच आयुष्यभर समाजसेवा चांगल्या पद्धतीनं घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी देवाकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपल्यासोबत डॉक्टर मनोहरजी आंडे सर आहे, काय सांगू शकाल? रक्तदान शिबिर होत आहे सर, काय सांगू शकाल?
आज रक्तदान शिबिर होत आहे, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, कारण रक्तदानाचं महत्त्व जनसामान्यांपर्यंत जाणं ही अत्यंत काळाची गरज आहे. मी प्रसूती स्त्रीरोग तज्ज्ञ असल्या कारणामुळं मला माहीत असतं की जेव्हा पेशंट बेडवर असतो आणि टेबलवर असतो आणि अशा प्रसूतीच्या वेळी जेव्हा जो रक्तस्राव होतो त्याच्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसतो तर रक्तदानच असते. आणि फक्त प्रसूतीच मध्येच नव्हे तर बाकीही रोगांच्या विषयी जेव्हा रक्तदानाची गरज पडते त्यावेळेस ते काम फक्त रक्तच करू शकतं. आणि रक्तदानाचं ही अवेअरनेस ही पूर्ण जनसामान्यांपर्यंत येणं आणि ती लोकांमध्ये पोचवणं, कारण रुग्णाचे प्राण वाचवायचे असेल तर आपल्याला रक्तदान करावंच लागेल आणि ही चळवळ अत्यंत मोठी चळवळ आहे. अशा या चळवळीमुळं आपण जनसामान्यांचं आरोग्य आणि त्यांचे प्राण वाचू शकत आहे, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. अशा या मंगलमय प्रसंगी आदरणीय डॉक्टर बोंडे साहेबांनी जो संकल्प केला हा अत्यंत मोठा संकल्प आहे की रोज 365 दिवस, वर्षातील 365 दिवस रोज दररोज हे रक्तदान होत राहावं आणि हा मोठा संदेश या देशातील सर्व शिकल्या सवरल्यांसाठी आहे. आम्हीच नव्हे, आम्ही डॉक्टर्स नव्हे तर सगळ्यांसाठी आहे की तुम्ही दुसऱ्यांचे रक्तदान करून तुम्ही दुसऱ्यांचे प्राण वाचवा. हा अत्यंत उदात्त दृष्टिकोन ठेवून डॉक्टर साहेबांनी हा संकल्प केला आहे. त्यांचंही मी या प्रसंगी अभिनंदन करतो आणि कौतुक पण करतो.
रुपालीताई सोंडे असो की इंद्रभूषण सोंडे असो, समाजकार्यात एक अग्रेसर आहेत, परंतु ते रक्तदान शिबिरामध्ये प्रथम त्यांचा प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग असतो. सर, आज तुम्ही सुद्धा तुमच्या वाढदिवस रक्तदान शिबिर घेतलं होतं, आज सुद्धा नितीन भाऊ खेरडे यांच्या वाढदिवस रक्तदान शिबिर होत आहेत, काय सांगू शकाल सर?
जनसेवा हीच ईशसेवा असं ब्रीद मानून आम्ही दोघंही नवरा बायकोच्या वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेशन कॅम्प आणि या बाकी गोष्टी करतो. तुम्ही बरेचदा त्या ठिकाणी आलेले आहात. यावर्षीसुद्धा आम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त 18 डिसेंबरला वाढदिवस झाला, तिथे ब्लड डोनेशन कॅम्प घेतलं, तर त्याच्यामध्ये 54 बॅगचं संकलन झालं. आणि रक्त हे काही फक्त मानवनिर्मित शरीरामध्येच होते, बाकी ठिकाणी होऊ शकत नाही. आणि गरज पडली तर खूप धावाधाव होते, लोकांना रक्त मिळत नाही, त्याच्या अभावी जीव जातो. म्हणून ही संकल्पना डॉक्टर अनिलजी बोंडे साहेबांनी जी आता राबवलेली आहे, 365 दिवस रक्तदान ही चळवळ, आणि किमान त्याच्यामधून 30-40 बॅग जरी रोज संकलन झालं तर खूप लोकांचे जीव वाचू शकते. खरोखरच आदरणीय अनिलजी बोंडे साहेबांनी जी संकल्पना या ठिकाणी ठेवलेली आहे, आज त्याचा चौथा दिवस आहे. नितीनदादा खेरडे यांनी वाढदिवसानिमित्त ती संकल्पना अजून रूढ करण्याचा प्रयत्न केला. नितीनदादांना तर वाढदिवसानिमित्त शुभेच्छाच देतो, पण खरं ही चळवळ अविरत सुरू राहिली पाहिजे. या चळवळीच्या माध्यमातून लोकांचे जीव वाचले पाहिजे, ही जनभावना आमच्या सगळ्या लोकांची आहे, डॉक्टर अनिलजी बोंडे साहेबांची आहे. तुम्हालाही मी आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन माझ्या या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
संपूर्ण वरुड तालुक्यामध्ये इंद्रभूषणजी सोंडे असो की रुपालीताई सोंडे असो, यांची संपूर्ण वरुडवासियांना ओळख आहेत. सामाजिक कार्यात ही जोडी अग्रसर असतात. डॉक्टर अनिलजी बोंडे यांचे खंदे समर्थक आहे, परंतु रक्तदान शिबिराची चळवळ जशी डॉक्टर बोंडे साहेबांनी जाहीर जाहीर केली, त्याच त्यांचा एक भाग म्हणून इंद्रभूषण सोंडे यांनी सुद्धा यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेतलं आणि आज रुपालीताई सोंडे यांनी सुद्धा रक्तदान केलं आहे. नेमकं ताई, तुम्ही काय सांगू शकाल, काय महिलांना काय मेसेज द्याल?
मी फक्त एकच गोष्ट सांगेल की आपण आपल्याशी एक खूप चांगला संकल्प जर केला, आता मी सुद्धा स्वतःशी एक संकल्प केलेला आहे की ही जेव्हापर्यंत आपल्या म्हणजे आपल्याकडनं होते तेव्हापर्यंत आपण ब्लड डोनेशनचं करायचंच. आणि मी यातनं सगळं सर्व स्त्रियांना सुद्धा आवाहन करते की त्यांनी प्रत्येकदा ब्लड डोनेशन कॅम्प हा सुरू ठेवावा आणि ही स्वतःसुद्धा दान करावं. रक्तदान हे सगळ्यात मोठं श्रेष्ठदान आहे, हे मात्र सगळ्यांनी जाणून घ्यावं.
राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी एक संकल्पना केली की संपूर्ण वर्षभर रक्तदान शिबिराचं आयोजन करायचं, ही चळवळ वर्षभर राबली पाहिजे. याकरता आज नितीनजी खेरडे यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. आपल्या नितीन भाऊ खेरडे सर, काय सांगू शकाल? तुमचा वाढदिवस आहे, सर्वप्रथम तुम्हाला चुडामणी परिवारातर्फे वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. आज तुमच्या वाढदिवसात रक्तदान शिबिर होत आहे, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम प्रवीण, तुलासुद्धा जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. निरोगी आणि उदंड आयुष्यासाठी तुला शुभेच्छा. डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी जो संकल्प केलेला आहे 365 दिवसाचा, हा नक्कीच पुरा होईल. माझ्या वाढदिवसानिमित्त आज आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि पूर्ण अमरावती जिल्ह्यात वर्षभर हा संकल्प चालणार आहे आणि संकल्प नक्कीच पूर्ण होणार आहे. कारण की आपल्या अमरावती जिल्ह्यात म्हणा की वरुड तालुक्यात रक्तदानाबद्दल लोक खूप जागृत आहे आणि आपला या वाढदिवस काहीतरी सेवा दिन व्हावे आहे, कोणातरी सेवा आपल्या हातून घडावं ह्या निमित्तानं मी मागच्या 10 वर्षापासून रक्तदान शिबिर म्हणा, आरोग्य निदान शिबिर म्हणा, असे शिबिर राबवत आहे. मी पुनश्च सर्वांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त रक्तदान करून हे जे चळवळ, रक्तदानाची चळवळ आहे, हिला सहकार्य करावे ही विनंती.
आपल्यासोबत व्यापारी संघाचे श्री शहा सर आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही आज रक्तदान शिबिरामध्ये नितीन भाऊच्या भेट दिली, काय सांगू शकाल?
प्रथम तर प्रवीण, तुला आणि नितीन भाऊला तुमच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. नितीन भाऊनं आता सांगितल्याप्रमाणे संकल्प जो डॉक्टर अनिल बोंडे साहेबांनी सांगितला की 365 दिवस आपल्याला असं सेवा केली पाहिजे, तर त्यानिमित्तानं जसे नितीन भाऊ ॲक्टिव्ह आहे, 10 वर्षापासून समाज क्षेत्रामध्ये आहे आणि कोणचेही सामाजिक कोणचंही कार्य असो त्याच्यामध्ये ते अग्रेसर राहतात आणि प्रत्येकानं आपल्या समाजामध्ये प्रत्येकानं 2 तास तरी रोजचं सामाजिक कार्यासाठी वेळ दिला पाहिजे असं मी मानतो. तर एकदम अतिशय उत्तम आहे आणि रक्ताची खूप गरज आहे भारतामध्ये. ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि बाकी आपल्याला मिलिटरी फोर्सलाही पाहिजे, लोकल आपल्यालाही पाहिजे. फक्त आता हे अवायलेबल कसं होईल हे पाहावं लागेल, त्याची अवेलेबिलिटी. ठीक आहे.
सर, तुम्ही काय सांगू शकाल? रक्तदान चळवळ सुरू आहे, काय सांगू शकाल?
ह्या देशासाठी फार मोठा उपक्रम आहे. नितीन भाऊच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांनी जे त्यांचे सगळे मित्रमंडळ आहे, वेगवेगळ्या संघटना आहे, याच्यामध्ये नितीन भाऊचं फार मोठं मोलाचं कार्य आहे. तसेही ते समाजसेवी, सेवाभावी आहे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारे आहे. प्रत्येकाबद्दल त्यांच्यामध्ये खूप आत्मीयता आहे. अशामुळं सगळ्या संघटना इथे गोळा झाल्या. माननीय श्री बोंडे साहेब तसेच या खासदार साहेब बोंडे साहेब तसेच आपले उमेश भाऊ यावलकर साहेब, आमदार साहेब इथे प्रकर्षाने उपस्थित झाले आणि रक्तदानाची चळवळ 365 दिवस राबवण्याचा कार्य चा उद्दिष्ट इथून सुरू झालं नितीन भाऊच्या वाढदिवसापासून. नितीन भाऊला चांगलं उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचं आनंदात जीवन जावो ही शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
डॉक्टर अनिलजी बोंडे यांचे अत्यंत विश्वासू श्री रोशनजी कळमकर सर आपल्यासोबत आहे. सर, एक रक्तदान शिबिर चळवळ संपूर्ण जिल्हाभर राबवल्या जात आहे, वर्षभर राबवल्या जात आहे. सर, तुम्ही युवक आहेत, की काय आवाहन कराल?
पहा, डॉक्टर आमचे राज्यसभेचे खासदार, आमचे जिल्ह्याचे नेते डॉक्टर अनिल बोंडे साहेब हे नेहमीच नवीन नवीन संकल्पना आपल्या डोक्यातून काढतात आणि नवीन नवीन संकल्पना राबवतात. आणि यावेळी त्यांनी आपले खासदारकीच्या माध्यमातून वर्षभर 365 दिवस रक्तदान करण्याचा जो संकल्प केला आहे, त्यांच्या सुविद्य पत्नी त्यांच्या खांद्याला खांदा लावून या जिल्ह्यामध्ये काम करतात. त्यांनी त्या अध्यक्षपदाचा त्याचा भार स्वीकारला आहे. आणि माझं एक आव्हान राहील अमरावती जिल्ह्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या युवकांना आणि त्यांना असं सांगायचं आहे की आपण 365 दिवस म्हणजे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा वाढदिवस रोज कमीत कमी 10 ते 15 लोकांचा वाढदिवस असतोच असतो. त्यापैकी 4 लोकांनी जरी तो संकल्प घेतला आणि आपल्या वाढदिवसाला रक्तदान शिबिर राबवलं तर माननीय बोंडे साहेबांचा संकल्प हा 365 दिवस पूर्णत्वात जाईल आणि ही परंपरा अखंड अखंड चालू राहील एवढीच अपेक्षा करतो. आणि आज वरुडमध्ये माननीय नितीन भाऊ खेरडे यांच्या वाढदिवसानिमित्त जी त्यांच्या संकल्पनेतून ही आजचंही रक्तदान शिबिर आपण राबवत आहे, शिबिर चालू आहे. आणि असंच वरुडमध्ये, वरुड तालुका, मोर्शी तालुका याच्यात तर भरपूर मला असं वाटतं की रोजच हे शिबिर राबवल्या जाईल, पण अमरावती जिल्ह्यातसुद्धा राबवल्या गेलं पाहिजे हे निश्चित सांगतो. आणि माननीय नितीन भाऊ खेरडे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.